गणपतीसाठी आता सगळे जमलेत ना, तर सामान आणि जे काही लागणार आहे ते सगळं सामान घ्यायला आलो आहे एका स्टोअरमध्ये. तर मी शूटिंग करतोय आणि काका आणि चुलत भाऊ दोघं सामान जमा करतात. हे बघा,
माहिती आहे काय? साधा रवा काय असतो की इडली रवाच असतो?
सामान घेतात. <laughs>
इडली रवा वेगळा आला. इकडे बघा.
एवढा थोडा अभ्यास तरी करायचा होता.
हा ना, हे पाच हे पाचशे आहे.
<laughs> लिस्ट प्रिपेअर करून.
हे दोन साडेचार किती आहे? साडेचार. हे I think लास्टला घ्यायला पाहिजे असं वाटतं.
लिस्टमध्ये बघा काका, गूळ किती घ्यायचं?
जरा वेळा झाला ना.
छोट्यातलं छोटं पॅकेट, आपल्याला जिऱ्याचं छोटं पॅकेट घ्यायचं आहे.
ठीक आहे. हे हे जिरा थोडी नाही,
ए मोरी आहे ना?
हे मोरी तरी कुठे आहे?
हा
हे मोरी तरी कुठे आहे?
आणि ते तीळ आहेत, काळे तीळ, काळे तीळ आहेत ते.
तेच म्हणतो.
हे बघा, काका आणि चुलत भाऊ जिथपर्यंत मार्केटमध्ये सामान घेतो तिथपर्यंत मी जाऊन हा कलर आणलाय. खोलीला थोडा कलर मारायचा आहे. पापड, चॉकलेट कोणी सांगितलेले?
हे माझ्या पर्सनल यूजसाठी आहे. हा
आम्ही कलर पण घेऊन आलो, अजून तुमचं होत नाही.
अननस शोध इकडे मग कळेल.
<laughs> देवा पांडुरंगा.
फक्त हे आपल्याला नाश्ता करता मिळालेले आहेत या नको.
किराणामध्ये गेलो असतो ना आपण, लिस्ट दिली असती.
हा
इकडे जेवण
जाऊ दे, जाऊ दे. आता जाऊ दे. हे काय हे काय
हे सगळे सामान आणि आता डिकी भरलेली आहे. जेवढं काय घेतलंय तेवढं सगळं झालं घेऊन. तर जर आम्ही लाईट बघायला चाललोय, कारण घराच्या अंगणामध्ये आहे ना पूर्ण अंधार असतो, तर जरा थोडासा लाईट लावला की जरा चांगला वाटेल. तर हॅलोजन असा छोटा मोठा काय हॅलोजन मिळतोय का बघूया, जो वॉटरप्रूफ असेल, कारण उघड्यावरती आहे, झाडावरती लावायचं. येल्लो लाईट आहे.
हा, गार्डनला आउटडोरला येलो वापरतात.
एक हॅलोजन टाईप लाईट घेतलेला आहे, जेणेकरून बाहेर जो अंधार असतो तो कव्हर करता येईल. एक छोट्या लाकडी गणपतीसाठी एक स्पॉटलाईट घेतलेला, जो काकांना घ्यायचा होता तो आम्ही घेतला. आणि बाकीचं सगळं सामान तुम्हाला जसं सांगितलं, स्टार लोकल मार्ट, तिकडनं आम्ही सगळं आता सामान घेतलेलं आहे. काही भाज्या राहिलेल्या तर भाज्या घ्यायला आल्या आता भाजी मार्केटमध्ये.
आलं त्याशी घेऊन गेलो ना, आलं लसूण.
कढीपत्ता.
तर हे फुलाच्या दुकानात आलं. मार्केट फुल आहे, गाड्या पण लागल्या आहेत, रिक्षा पण लागल्या आहेत. आता आपण कनेडीच्या मार्केटमध्ये आलो. तर कनेडीच्या मार्केटमध्ये काही उरलं सुरलं जे काही सामान आहे ते घेणार आणि मग घरी जाणार. मार्केटचा रस्ता आहे ना तो जाम कंजेस्टेड आहे, त्याच्यामुळे गाड्यांचं ट्रॅफिक इकडे नेहमी होत असतं. हे आता फरसाण वगैरे घ्यायचं आहे तर त्याच्यासाठी या शॉपमध्ये आलोय. फार जुनं शॉप आहे.
किती लिहिलं ते मिसळला बोलले ते लिहिलेलं आहे मिसळला.
आता गणपतीच्या वेळी भजनी मंडळ येणार, तर आम्ही मिसळ पाव करायचे ठरवले. तर मिसळचं जे काही सामान आहे ते सगळं सामान या दुकानातनं घेतलेलं आहे. जेवायला या प्लेट्स लागतात, कोण धुवत बसणार, चमचे, एक कप आहे चहाचे, पाण्यासाठी ग्लास आहेत, तर ते आता सगळे घेतात. आता मिसळसाठी वगैरे जे काय लागलं ते फरसाण घेतलंय, परत घरी चिवडा वगैरे आम्ही इकडनंच घेतलाय आता, आणि बाकीचं जे काही छोटं मोठं होतं ते पण घेतलंय. आता हे कनेडीचं मार्केट तुम्हाला सध्या एवढं खाली दिसतंय, रिकामी दिसतंय ना, तर रविवारचा जो बाजार असतो त्यावेळेला बघायचं, त्यावेळेला अजिबात अजिबात म्हणजे अजिबात जागा नसते, चालायला जागा नसते आणि गाड्यांना पण जागा नसते अजिबात. हे बघा, हे असं ट्रॅफिक असतं इथे. एक बस आली, एकाने चुकीची गाडी टाकली की विषयच संपला.
थांब, पावडर लावून
ए, स्टॅपलर आहे तुझ्याकडे?
ड्रेस.
स्टॅपलर आहे?
राहून दे, उद्या आणतो, उद्या आणतो.
तर मित्रांनो, Kankavli आणि कनेडीच्या बाजारामध्ये बाजारहाट करण्याचा आणि फिरण्याचा हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा. ॲक्च्युली हा व्हिडिओ मी शॉर्ट करणार होतो, पण गोष्टी एवढ्या झाल्या की शेवटी मी त्याला व्हिडिओमध्ये कन्वर्ट केला आणि म्हणूनच तुम्हाला हा व्हिडिओ व्हर्टिकल मोडमध्ये दिसतोय. तेव्हा हा जर आवडला असेल व्हिडिओ तर नक्की लाईक करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा.